Thank you Jesus. एकशे एकशे तीनचं पहिल्या वचनापासून.
हे माझे देव परमेश्वरा धन्यवाद.
हो, आता इथं काय सांगताय बघा. आता इथं ह्यानी काय दाविदाने लिहिलेलं स्तोत्र आहे असं लिहिलेलं आहे. आणि इथं वरती माझ्याकडे लिहिलेले प्रस्तावना तुमच्याकडे लिहिली आहे की नाही माहिती नाही. लिहिली आहे का वरची टायटल लिहिलंय का?
दाविदाचे स्तोत्र.
एवढंच लिहिलंय ना. पण माझ्याकडे लिहिलंय प्रेज फॉर the mercy, म्हणजे देवाची स्तुती करतो.
हा माझं.
कशासाठी?
देवाच्या उपकाराबद्दल धन्यवाद.
हा, देवाचा जो उपकार झालाय माझ्यावर, आज तुमच्यावर माझ्यावर काय झालंय? देवाचा उपकार झालाय, है की नाही? कृपा झाली. कृपा म्हणजे काय? लायकी नसताना मिळणारं प्रेम, लायकी नसताना मिळणारं दान, लायकी नसताना मिळणारं तुम्हाला जे काय आज जीवन आहे, चांगलं बरं वाईट जे काय चाललंय, आणि देव आपल्याला सुखरूप नेतोय, ह्याला कृपा म्हणतात.
दान.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
आणि इथं उपकाराबद्दल त्या त्याची काय परत वाचत आहे, त्याची स्तुती करताय.
देवाच्या उपकाराबद्दल धन्यवाद.
देवाचे उपकार आहे त्याचा धन्यवाद करायचा. पण जसं मी मागच्या वेळेस सांगितलं, देवाने वचन सांगतं की तुझ्या मनाचं तू काय कर, रक्षण कर. आणि इथं बघ दावीद राजा काय सांगतोय, वाचा बरं
हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर.
पाच पर्यंत. हा,
हे माझ्या सर्व अंतर्यामा, त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर.
सगळ्यांनी वाचूया, मला असं वाटतं त्यांच्या मागे सगळ्यांनी वाचूया.
माझ्या मागे म्हणा. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर.
हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर.
हे माझ्या सर्व अंतर्यामा,
हे माझ्या सर्व अंतर्यामा,
त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर.
त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर.
हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर.
हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर.
त्याचे सर्व उपकार विसरू नकोस.
त्याचे सर्व उपकार तू विसरू नको,
तो तुझ्या सर्व दुष्कर्माची क्षमा करतो.
कारण तो सर्व दुष्कर्माची क्षमा करतो.
तो तुझे सर्व रोग बरे करतो.
तो माझ्यातील सर्व रोगराई बरे करतो,
तो तुझा जीव विनाश गर्तेतून का उद्धारतो.
उद्धारितो. तो माझा जीव विनाश गर्तेतून उद्धारितो.
तो माझा जीव विनाश गर्दीतून उद्धारतो.
तो तुला दया व करुणेचा मुकुट घालतो.
तो तुला दया व करुणाचा मुकुट घालतो.
तो मला दया आणि करुणाचा मुकुट घालतो.
तो तुझे आयुष्य उत्तम पदार्थाने तृप्त करतो.
तो तुझे आयुष्य उत्तम पदार्थाने तृप्त करतो.
तो तुझे आयुष्य
म्हणून माझे तारुण्य गरुडासारखे नवे होते.
Praise the Lord. हा, गरुडासारखे नवे होते.
म्हणून तुझे तारुण्य तारुण्य
म्हणून माझे तारुण्य कसं सारखं होतं? गरुडासारखं होतं.
नवे होते.
गरुडासारखे नवे.
हालेलुया.
हालेलुया.
किती सुंदरसं वचन आहे. म्हणजे इथं काय लिहिलंय? हे माझ्या जीवा. परमेश्वर काय इथं काय वचन सांगताय?
हे माझ्या जीवा.
दाविदाने आपलं देवाकडे स्तुती केली आहे त्याच्या त्यांनी मिळणाऱ्या उपकारासाठी. पण आपण पुष्कळ वेळा विसरतो, त्याने आपल्या परमेश्वर आपलं मन, आपलं जीवन आपण काय करतो? भटकतो.
आणि त्या भटकल्यामुळे आपण काय होतो, देवाच्या कृपेपासून उणे पडायला लागतो. आज तुम्ही म्हणताल मला बरं झालंय, आज मला काही गरज नाहीये देवाची, असं नाही. आज मला पैसा जो पाहिजे होता, मला जे पैसे मिळकत होती ती झाली, पूर्ण झाली, आता माझ्या देवाची गरज नाही. म्हणजे बायबलमध्ये पण हे लिहिले, दहा शिष्य दहा आंधळे आले, त्याच्यामधलं एकच आला परत.
परतून आला.
देवाने काय विचारलं, प्रभू येशूने काय विचारलं, मी सगळ्यांना बरं नाही केलं का? म्हटलं एकच कसं काय परत आला? म्हणजे आपण आपल्या देवाकडे आरोळी मारतो, फक्त गरजेपुरतं आरोळी मारतो. काय करतो, आपली गरज भागती तर आपण परत डावी उजवीकडे जातो. आणि जेव्हा आपण डावी उजवीकडे जातो, आपण जी कृपा भेटलेली असती त्याच्यापासून आपण काय करत होतो, ती जशी वाळू मुठीत पकडल्यासारखी ती कशी गळायला लागती, तशी ती गळायला सुरू होती. परमेश्वराची कृपा तुमच्यासाठी विपुल आहे, म्हणजे नेहमीच आहे. पण चुकतं कोण आहे? आपण चुकतो.
आपण
आपण जसं देवाकडनं लांब जातो तसं तसं आपल्याला कृपाची कमी होते. आणि मग आपण म्हणतो आमच्या जीवनात असं का आवडतंय, मी एवढं प्रार्थना, आपण प्रार्थना करतो पण आपण मुखाने प्रार्थना करतो, आपल्या हृदय काय आहे?
कमी
यशयाच्या पुस्तकामध्ये लिहिलंय की गाढव आपल्या मालकाचं ठाणं ओळखतो, पण माझे लोक माझ्यापासून लांब आहेत, ते माझं हृदय ओळखत नाही.
हो. नाही.
पण इथं दावीद स्वतः, दावीद राजा एवढा होता, दावीद राजाला काय म्हटलेलं आहे देवाने, हा माझ्या मनासारखा व्यक्ती आहे. कोणासारखा आहे?
हा मनासारखं
माझ्या मनासारखा व्यक्ती आहे. का असं म्हटलंय देवाने?
जवळ राहायचं
देवा, कारण का दावीद राजाला एक सवय होती. काय सवय होती माहिती का? त्यांनी कधीही देवाचा उपकार मानायचं सोडलेलं नव्हतं.
नव्हतं.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
आज जसं विनोदादा म्हणले, तुम्ही फक्त म्हणा धन्यवाद बाप्पा, मला काय होईल, बरं होणार आहे, मला झोप लागणार आहे, मला अमकं होणार आहे, मला तमकं. आपण आपला विश्वास ठेवणं कर. इथं पण तसंच आहे. दावीद राजा आठवण देतोय. कोणाला आठवण देतोय? तुम्हाला मला देतोय का? मग कोणाला आठवण देतोय? वाचा बरं, कोणाला आठवण देतोय तो?
जीवाला, आपल्या जीवाला, माझ्या मनाला.
स्वतःला, माझ्या मनाला, माझ्या विचारांना, की बाबा तू भटकू नको, कारण का देवाने मला काय दिलेलं आहे. हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे उपकार तू विसरू नको, कारण काय त्यांनी सर्व दुष्कर्माची क्षमा केलेली आहे, माझ्यातील सर्व रोगराई बरे केलेले आहेत.
आमेन.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
तो काय करतोय? आठवण करून देतोय.
आमेन.
प्रियानो, आज आपल्याला देव म्हणतोय की मी तुझ-, तुम्हाला तुच्छ मानणार नाहीये. तुमचं बघणं हृदय, तुमचं रडणारं, आज तुमचे अश्रू मी तुच्छ मानणार नाहीये. पण जर तुम्ही व्यर्थच रडत असाल आणि त्याच्या जर कृपेचा लाभ तुम्ही घेत नसाल आणि त्याची आठवण देखील तुम्ही करत नसाल, तर तुम्हाला त्याचा काय होणार नाही, उपयोग होणार नाही. म्हणजे पाऊस तर पडतोय पण आपण छत्री घेऊन उभं आहे आणि म्हणताय आपण भिजत का नाही.
कसं पाऊस पडतोय पण आपण छत्री घेऊन उभा आहे, रेनकोट घालून उभा आहे आणि म्हणतोय मला भिजत का नाहीये.
हा.
तसंच आहे परमेश्वराचं. इथं दावीद राजा वारंवार स्वतःला आठवण करून देतोय की हे माझ्या जीवा, चार वेळा म्हणतोय हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, हे माझ्या अंतर्यामा त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर, त्याचे उपकार तू विसरू नको, कारण काय तो एकंदरीत सर्व दुष्कर्माची क्षमा करतोय. काय करतो तो? माझ्यातील सर्व वाईट गोष्ट काढून टाकतो, माझ्या सर्व पापाची क्षमा करतो. क्षमा त्याने ऑलरेडी केली आहे वधस्तंभावर. हालेलुया.
हालेलुया.
आपल्यासाठी त्यांनी क्षमा काय केली आहे? एकदाच केली, सर्व काळासाठी केलेली. त्याने तुम्हाला अंधकाराच्या राज्यातून प्रकाशाच्या राज्यात आणलेलं आहे. Hallelujah, hallelujah. पण आपल्याला हे वारंवार स्वतःला आठवण करून द्यायची आहे की माझा परमेश्वर तो मला काय करतो? सर्व पापात काय करतो? क्षमा करतो.
क्षमा करतो.
तो माझ्यातील सर्व रोगराई बरे करतो. आज आपण म्हणतो की बाबा वारंवार मला आज एक माझी सिस्टर आहे, त्यांना सारखं म्हणजे नाही का दरवर्षी स्किन इन्फेक्शन होते नाही का दरवेळेस, म्हणजे बरं झालं की परत पुढच्या वर्षी आहे, परत पुढच्या वर्षी आहे, सारखं सारखं जर येत आहे तर परमेश्वराची आठवण करण्याची गरज आहे की मला त्याने काय केलंय?
हा. हा.
आरोग्य दिलेलं आहे. Hallelujah, hallelujah. आणि एकदाच आरोग्य त्यांनी देऊन टाकलेलं आहे, कारण की त्याला एकदाच फटके मिळाले. त्याला रोज फटके मिळतात का?
नाही.
त्यांनी एकदाच खाल्ले तर एकदाच तुम्हाला आरोग्य भेटलेलं आहे. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
कारण की आपण तेच बोलतो ना, येशूला बसलेल्या फटक्याने मला आरोग्य भेटलेले आहे. त्याने आपल्यासाठी फटके खाल्लेत की आपल्याला नेहमी, आज एकट्या एका टायमाला नाही तर नेहमी तुम्हाला काय भेटावं? आरोग्य भेटत राहावं. हालेलुया. म्हणून तो स्वतःला आठवण करून देतोय, आपल्याला पण आठवण करून घ्यायची गरज आहे की हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, हे माझ्या अंतर्यामा त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर, त्याचे उपकार तू विसरू नको, कारण तो एकंदरीत सर्व दुष्कर्माची क्षमा करतो, माझ्यातील सर्व रोगराई बरे करतो.
परमेश्वराचा धन्यवाद कर.
तो माझा काय करतो? तो माझा जीव विनाश करते, तो उद्धारितो, तो मला दया व करुणाचं मुकुट घालतो.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
त्याची दया काय आहे? न संपणारी असं वचन सांग, विपुल आहे. त्याने आपला एकुलता एक पुत्र पाठवला ह्याच्यासाठी की ते आपल्याला सर्वकालिक जीवन भेटावं. कोणाला भेटावं? आपल्याला भेटावं.
आपल्या सर्वकालीन जीवन.
कारण काय? आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. Hallelujah, hallelujah. आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, आपण त्याच्यावर विश्वास, जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीव जीवन भेटणार आहे असं वचन सांगतं.
आमेन.
हालेलुया.
तर मग एकदाच त्यांनी पाठवलंय ना. हालेलुया. परत त्याला करायची गरज आहे का? मला म्हणायचा उद्देश काय आहे, त्यांनी एकदाच म्हटलेलं आहे की तुम्हाला काय भेटणार आहे? सार्वकालिक जीवन भेटणार. हालेलुया.
हालेलुया.
विश्वास ठेवायचा का नाही हे कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात.
आपल्या
म्हणून मी सांगते, ते दावीद राजासारखं शिका, म्हणा, हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर.
परमेश्वराचा धन्यवाद.
हे आमची जसं आपण स्तोत्र तेवीस बोलतो ना रात्री, आम्ही रोज हे वचन बोलतो, आमचे पाठ आहेत सगळे.
परमेश्वराचा धन्यवाद. आमेन. आमेन.
हालेलुया. स्तोत्र एक्क्याण्णव, स्तोत्र तेवीस, एकशे एकवीस आमचे पाठ आहेत ते, मुलांचे देखील पाठ आहेत.
करना सकट
आमेन.
हालेलुया. कारण काय, आपल्याला गरज आहे ती स्वतःला.
Yes.